आणि आता बातमी नाशिकमधून येते. येवला लासलगाव मतदारसंघामध्ये 76.30% मतदान झालेलं आहे. 23 नोव्हेंबरला अर्थातच येवला शहराजवळच्या अंगणगाव इथल्या पैठणी क्लस्टर या गोडाऊनमध्ये मतमोजणी पार पडणार आहे. मतमोजणी कशा प्रकारे होणार यावर निवडणूक अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. पाहूया काय म्हणाले आहेत अधिकारी.
119 येवला विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी दिनांक 23 नोव्हेंबर या दिवशी सकाळी 8 वाजता पैठणी क्लस्टर गोडाऊन अंगणगाव या ठिकाणी करण्यात येणार आहे. यामध्ये सर्वप्रथम सकाळी 8 वाजता आपण टपाली मतपत्रिकांची मोजणी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या टेबलवर करण्यात येईल. त्यानंतर 8:30 वाजता 8:30 वाजता मतदान यंत्रांची मतमोजणी करण्यात येईल. यामध्ये मतमोजणी कक्षामध्ये 14 टेबलची रचना करण्यात आली असून प्रत्येक फेरीमध्ये 14 मशीनची मतमोजणी करण्यात येणार आहे.